आदाब, जय हिंद। मैं वाजिद खान और आप देख रहे हैं Lekhani Shastra news. Lekhani Shastra news में आपका स्वागत है।
संभाजीनगरमधील खुलताबाद तालुक्यातील सुलीभंजन दत्तधाम मंदिर परिसरात मोबाईलवर रील्स बनवत असताना सोमवारी दुपारी दोनच्या सुमारास कार दरीत तीनशे फूट कोसळून युवती श्वेता दीपक सुरवसे वय तेवीस वर्ष हिचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. श्वेता आणि तिचा मित्र सुरत संजय मुळे वय पंचवीस औरंगाबाद येथून गाडी क्रमांक एम एच एकवीस बी एच झिरो नऊ अठ्ठावन्न घेऊन रील्स बनवण्याकरिता गेल्याची माहिती मिळालेली आहे. श्वेताचा दुर्दैवी मृत्यू झाला असून परिसरात एकच खळबळ उडाली असून प्रिय रसिक प्रेक्षक बांधवांनो, रील्स बनवताना स्वतःच्या जीवाची सुद्धा काळजी घ्या. असा प्रकार आपल्यावर घडू नये. एका युवतीनं आपल्या रील बनवण्याच्या चक्करमध्ये आपला जीव गमावलेला आहे आणि सर्वीकडे शोकांकुल वातावरण निर्माण झालेले आहे. पाहत रहा Lekhani Shastra news. रसिक प्रेक्षक बांधवांचे महाराष्ट्रातील बुलढाणा जिल्ह्याचे एकमेव धडाकेबाज न्यूज चॅनल Lekhani Shastra news channel.